नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यावर आधारित विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. बीड जिल्हा म्हणजेच ऊसतोड कामगारांचा जिल्हा, तसेच 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचे म्हणजेच परळी वैजनाथ हे मंदिर ज्या जिल्ह्यात आहे असा आपला बीड जिल्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बीड जिल्हा महाराष्ट्रात समाविष्ट कसा झाला? तर उत्तर आहे, बीड जिल्हा पूर्वी हैदराबाद राज्याच्या मराठवाडा विभागाचा भाग होता. 1956मध्ये द्विभाषिक राज्यांच्या स्थापनेनंतर हा जिल्हा मराठवाड्यात समाविष्ट झाला आणि मग 1960मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यावर हा जिल्हा आपल्या महाराष्ट्रात समाविष्ट झाला. बीड जिल्हा परिषदेची स्थापना कधी झाली? तर बीड जिल्हा परिषदेची स्थापना 1 मे 1962 रोजी झाली. बीड जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर बीड जिल्ह्यात एकूण 11 तालुके आहेत. यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, धारूर, वडवणी, परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर, अंबाजोगाई आणि कैज या तालुक्यांचा समावेश होतो. बीड जिल्ह्याची प्रशासकीय राजधानी कोणती? तर बीड जिल्ह्याची प्रशासकीय राजधानी आहे बीड शहर. पुढचा प्रश्न आहे, बीड जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर बीड जिल्ह्याला महाराष्ट्राच्या 6 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. यात आहे परभणी, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि धाराशिव. पुढचा प्रश्न आहे, बीड जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर बीड जिल्ह्यात लोकसभेचे एकच मतदारसंघ आहे आणि तोही बीड लोकसभा मतदारसंघ. पुढचा प्रश्न आहे, बीड जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? बीड जिल्ह्यात विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. ते आहेत बीड, केज, आष्टी, गेवराई, परळी व माजलगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, बीड जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती? बीड जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 10,693 चौरस किलोमीटर. पुढे, बीड जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तर बीड जिल्हा छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागात आहे. बीड जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? तर बीड जिल्ह्याचे मुख्यालय बीड तालुक्यामध्येच आहे.
बीड तालुक्यात एकूण किती गावे आहे? बीड तालुक्यात एकूण 1346 गावे आहेत. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण कोणत्या नदीवर आहे? तर बीड जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण सिंदफणा नदीवर म्हणजेच माजलगाव तालुक्यात आहे. बीड जिल्ह्यात कोणता उद्योग विकसित झाला आहे? बीड जिल्ह्यामध्ये रेशीम उद्योग विकसित झाला आहे आणि हा उद्योग विशेषतः धारूर आणि अंबेजोगाई या भागात विकसित झाला आहे. ऊसतोड कामगार तसेच कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर ऊसतोड कामगार आणि कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून बीड जिल्हा ओळखला जातो. बीड जिल्ह्याचे जुने नाव काय? बीड जिल्ह्याचे जुने नाव आहे चंपावती नगर. बीड जिल्ह्यात कोणत्या नद्या वाहतात? तर बीड जिल्ह्यात महत्त्वाच्या गोदावरी व मांजरा या मुख्य नद्या वाहतात. या व्यतिरिक्त गोदावरीच्या उपनद्या सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका, सरस्वती तर मांजराच्या उपनद्या चौसाळा, केज, रेणा आणि लिंबा. 2011च्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती? तर 2011च्या जनगणनेनुसार बीड जिल्ह्यात 73.53% हे साक्षरतेचे प्रमाण आहे. नायगाव मयूर अभयारण्य बीड जिल्ह्यात कुठे आहे? तर नायगाव मयूर अभयारण्य हे बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात आहे. हे अभयारण्य मोरांच्या संवर्धनासाठी आरक्षित केले आहे. पुढे बीड जिल्ह्यात औष्णिक विद्युत प्रकल्प निर्मिती केंद्र कुठे आहे? तर औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र परळी वैजनाथ येथे आहे. बीड जिल्ह्यातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर बीड जिल्ह्यातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन परळी वैजनाथ हे आहे. बीड जिल्ह्याचे हवामान कसे आहे? तर बीड जिल्ह्याचे हवामान उष्ण व कोरडे आहे. बीड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर बीड जिल्ह्यामध्ये जिथे थंड हवा आहे असे ठिकाण आहे चिंचोली, सोताडा व चिखली. बीड जिल्ह्यातील कोणते गाव दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते? तर बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील मंजरथ गाव हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. बीड जिल्ह्यात 3.5 पीठापैकी कोणते पीठ आहे? तर बीड जिल्ह्यात बीड शहरातील शनी देवस्थान हे 3.5 पीठापैकी अर्धे पीठ आहे.
बीड शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? तर बीड शहर हे बिंदुसरा नदीच्या काठावर वसलेले आहे. बीड जिल्ह्यात कोणती विहीर प्रसिद्ध आहे? तर बीड शहरात जिल्ह्यात खजाना विहीर, यालाच आपण खजाना बावडी म्हणून ओळखतो. मुर्तुजा शाह निजामाच्या काळात ही विहीर बांधली गेली आहे. बीड जिल्ह्यातील प्रमुख पिकं कोणती? तर बीड जिल्ह्यातील प्रमुख पिकं ज्वारी, बाजरी आणि गहू आहेत. या व्यतिरिक्त बीड जिल्ह्यात कापूस, तूर, उडीद, मूग, मिरची, ऊस, कांदा इत्यादी पिकेही घेतली जातात. बीड जिल्ह्यात कोणते फळ प्रसिद्ध आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये सीताफळ हे प्रसिद्ध फळ आहे. बीड जिल्ह्यामध्ये सीताफळाची बालानगरी ही जात मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते. बीड जिल्ह्यातील प्रमुख सिंचन प्रकल्प कोणते? तर बीड जिल्ह्यातील प्रमुख सिंचन प्रकल्प माजलगाव व मांजरा प्रकल्प हे आहेत. बीड जिल्ह्यात पाणीपुरवठ्याचे मुख्य साधने कोणती आहेत? तर विहिरी, कूपनलिका व नद्या हे पाणी पुरवठ्याचे मुख्य साधन आहे. बीड जिल्ह्यातील मांजरा नदीचा उगम कुठे होतो? तर बीड जिल्ह्यातील मांजरा नदीचा उगम हा बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील हरिश्चंद्र बालाघाटाच्या पर्वतरांगांमध्ये होतो. 12 ज्योतिर्लिंगांपैकी कोणते ज्योतिर्लिंग बीड जिल्ह्यात आहे? तर परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्ह्यातील ऐतिहासिक किल्ले कोणते? तर बीड जिल्ह्यात धारूरचा किल्ला व चंपावतीचा किल्ला हे ऐतिहासिक किल्ले प्रसिद्ध आहेत. बीड जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळे व देवस्थाने कोणती? तर बीड जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळे परळी वैजनाथ, आंबेजोगाई, भगवानगड, माजलगाव, गंगामसला, हजरत शहेनशाह दर्गा, तेलगाव, येळंब घाट, माळकेश्वर मंदिर, सौताडा धबधबा, खजाना विहीर, रामेश्वर मंदिर इत्यादी अनेक पर्यटन स्थळे व देवस्थाने आहेत. बीड जिल्ह्याच्या माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.